भेंडीची भाजी ज्यांना आवडत नाही तेही आवडीने खातील अशा पद्धतीने आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल भेंडी मसाला. Recipe एकदम सोपी आहे, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
भेंडी मसाला बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे आणि आम्ही 4-5 जण आहे जेवण्यासाठी, त्यामुळे मी इथे जास्त प्रमाणात घेतली आहे. आता आपण बघूया भेंडी कशी घ्यायची ते. भेंडी घेताना आपल्याला एकदम कवळी आणि अशी छोटी साईजवाली भेंडी बघून घ्यायची आहे आणि ज्या भेंडीचे देठ असे फोल्ड केले की लगेच तुटतात, अशा प्रकारे आपल्याला समजतं की भेंडी ही कवळी आहे. अशी भेंडी चेक करून घ्यायची आहे, नाहीतर जून भेंडी घेतली तर भेंडी मसाला चांगला होणार नाही. भेंडी चिकट होऊ नये म्हणून आपल्याला भेंडी धुवून कोरड्या कपड्याने स्वच्छ अशी कोरडी पुसून घ्यायची आहे. जे नवीन स्वयंपाक करतात त्यांच्यासाठी ही माहिती आहे, जे नेहमी करतात त्यांना तर हे माहितीच असतं.
भेंडी मसाला बनवण्यासाठी भेंडी आपल्याला कशी कट करायची आहे मी ते दाखवते. भेंडीचे दोन्ही टोक कट करून घ्यायचे आणि मध्ये चीर देऊन आपल्याला आधी चेक करायचं आहे भेंडी चांगली आहे का म्हणून, कीड वगैरे लागलेली नाहीये का. आणि या भेंडीचे फक्त आपल्याला 2 भाग करून घ्यायचे आहेत. ही छोटी भेंडी घेतलेली आहे म्हणून, जर थोडीशी मोठी असेल तर तुम्ही त्याचे 3 भाग करू शकता. अशा प्रकारे मी आता ही सर्व भेंडी कट करून घेते. अशा प्रकारे सर्व भेंडी मी कापून घेतलेली आहे. आता आपण भेंडी मसाला करायला घेऊयात. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि गॅस मीडियम केलेला आहे. कढईत आपल्याला घ्यायचं आहे 2 टेबलस्पून तेल. तेल असं पूर्ण कढईला पसरवून घालायचं आहे. तेलात आता आपण सर्व भेंडी घालूयात. भेंडी पुरतं मीठ आपल्याला यात ॲड करायचं आहे. भेंडी आपल्याला मध्यम गॅसवर चांगली परतून घ्यायची आहे. अजून आपल्याला यात पिळायचा आहे अर्ध्या लिंबाचा रस, यामुळे भेंडी चिकट होत नाही. आता आपण लिंबाचा रस आणि मीठ घालून 3 ते 4 मिनिटं भेंडी हलकेसे डाग पडेपर्यंत परतून घ्यायचे आहे. गॅस अजिबात कमी करायचा नाही, मीडियम गॅसवरच आपल्याला ही भेंडी परतून घ्यायची आहे.
3 ते 4 मिनिटं परतून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे हलकेसे भेंडीवर डाग पडलेले आहेत लाईट ब्राऊन रंगाचे. इथेच आपली भेंडी 60 ते 70% शिजते. आता आपण ही भेंडी प्लेटमध्ये काढून घेऊयात. गॅस बंद करायचा आहे. भेंडी मसाल्याची ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे मी बाउलमध्ये 2 कप दही घेतलेलं आहे. ह्यात आपल्याला सर्व मसाले ॲड करायचे आहेत, पावडर मसाले. 2 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, याने आपल्या ग्रेव्हीला रंग खूप छान येईल. 2 टीस्पून धनेपूड, 1 टीस्पून जिरेपूड, पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद. दह्यापुरतं मीठ आता आपण ॲड करणार आहोत. भेंडीत आपण आधीच मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं विस्करच्या मदतीने पूर्ण आपण एकजीव करून घेऊया. त्यामुळे दह्याच्या गुठळ्या पण मोडल्या जातील आणि मसाले एकदम दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. अशा प्रकारे सर्व मसाले मी छान असे मिक्स करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता सर्व गुठळ्या पण मोडलेल्या आहेत दह्यातल्या. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात आपल्याला घ्यायचं आहे 2 टेबलस्पून तेल. तेल गरम झालेलं आहे आणि गॅस आपल्याला कमी करायचा आहे. आता कमी गॅसवरच आपल्याला पुढची स्टेप करायची आहे, कारण फास्ट गॅस ठेवला तर दही फाटू शकतं. तेलात घालायचे आहे पाव चमचा मोहरी. मोहरी तडतडली की पाव चमचा जिरं. जिरं चांगलं फुलले, आता घालूयात पाव चमचा हिंग. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालायचे. कांदा आपल्याला तेलावर गुलाबी रंगावर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजावा म्हणून थोडंसं त्यात मीठ ॲड करूया. कांदा गुलाबी रंगावर असा परतून झालेला आहे. यात आता 3 कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तुम्ही आलं लसूण कट करून पण घालू शकता. आता पुन्हा आपण आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत मिनिटभर परतून घेऊयात.
आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं परतून घेतलं आणि कांदा पण एकदम असा मऊ शिजलेला आहे. यात आपल्याला आता हे दह्याचं मिश्रण घालायचं आहे. मंद गॅसवरच आपल्याला ही ग्रेव्ही 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. गॅस फास्ट केला तर दही फाटू शकतं. 4 ते 5 मिनिटं ग्रेव्ही चांगली शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला तेल पण सुटलेलं आहे. यात आता आपण ही भाजून घेतलेली भेंडी घालूयात. भेंडी मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर घालायची. चमचाभर कसुरी मेथी हातावर क्रश करून घेतलेली आहे ती घालायची. दह्याचा आणि लिंबाचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी थोडीशी इथे साखर घालायची आहे, नाही घातली तरी पण चालेल. आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. इथे मला भाजी थोडी कोरडी वाटते म्हणून मी इथे 1 कप पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि ते ॲड करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ग्रेव्ही पातळ किंवा घट्ट ठेवू शकता. तर हे चांगलं मिक्स करून घेऊयात. मीडियम गॅसवर आपल्याला 2 ते 3 मिनिटच फक्त भेंडी मसाला शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे थोडी शिल्लक राहिले भेंडी शिजायची, ती पण शिजेल आता. 4 मिनिटं झालेली आहेत. आपण भेंडी शिजले का चेक करूयात. भेंडी एकदम व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आपला ढाबा स्टाईल भेंडी मसाला तयार झालेला आहे. गॅस आता आपण बंद करूयात आणि भेंडी मसाला सर्व करूया. तुम्ही पण अशा प्रकारे हा भेंडी मसाला नक्की बनवून बघा, तुमच्या घरातल्यांना नक्की आवडेल आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.